असं ऐकलं की ते जे दगड आहे तर तो वाढत चाललाय.
दगडाचं वर्षा वर्ष एक वर्षाने वाढत जातो, त्यामुळे स्लॅबचं असं बांधायला भेटत नाही, म्हणून हे मंदिर कौलारू बांधलेलं आहे.
म्हणजे हां, कौलारू बांधलेला आहे त्यासाठी.
हो, यासाठी.
इथे अख्खा दगड दिसतोय आपल्याला, हा पूर्ण जांभा दगड आहे. नमस्कार, मी आहे kokanchiRusshali आणि आज आपण आलोय khavane beachवरती. तर khavane beachवरती आज मी मम्मी पप्पांच्या सोबत कायाकिंग करण्यासाठी आले, पण त्याआधी इथे स्वयंभू मारुती मंदिर आहे. तर ते साधंसुद्धा मारुती मंदिर नाही आहे ॲक्च्युली. तर तिथे आतमध्ये जी स्वयंभू अशी मारुतीची मूर्ती आहे, तर पूर्ण जांभा दगड आहे आणि तो दगड जो आहे तो वर्षानुवर्ष वाढत चाललेला आहे. आणि आपण आता तेच जाऊन बघणार आहोत आतमध्ये की त्या मंदिराची रचना कशी आहे आणि तिथला इतिहास काय आहे.
मंदिरामधून दिसणारा बाहेरचा नजारा तर अतिशय सुंदर आहे. समोरच khavane beach आहे, तो या मंदिरातून दिसतो. थोडा वेळ जरी या मंदिरात आले तरी पण इथेच बसून राहावेसे वाटते.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव हनुमंत ज्ञानदेव कोळंबकर, इकडे लाईफ गार्ड म्हणून कामाला आहोत.
ओके. हां,
हे अगोदरचं पूर्वीकालीन मंदिर आहे जुनं, म्हणजे हो, खडकामध्ये स्वयंभू आहे मारुती मंदिर.
जुनं मंदिर आहे. हां हां,
हनुमान जयंतीला कार्यक्रम होता आणि रामनवमीला.
ओके.
हो, हां.
असं ऐकलं की ते जे दगड आहे तर तो वाढत चाललाय.
दगडाचं वर्षा वर्ष एक वर्षाने वाढत जातो, त्यामुळे स्लॅबचं असं बांधायला भेटत नाही, म्हणून हे मंदिर कौलारू बांधलेलं आहे.
म्हणजे हां, कौलारू बांधलेला आहे त्यासाठी.
हो, यासाठी.
किती वाढतं असं काय दगड तो
आता दगड तरी साधारण दोन एक इंच दोन अडीच इंच दरवर्षी वाढत असतो.
वाढत जातो? अच्छा,
हो, त्यामुळे.
ओके.
आणि खाली आमचं सती म्हणून आहे ते, म्हणजे हे छोटंसं, आणि ते सती म्हणजे तिथे काही कार्यक्रम होत नाही तेव्हा ते हे मन बाहेर छोटं आहे.
हां, कुठे म्हणालात? हे हे दिसतंय ते कौलारू.
हो, सतीचं हे तुकडे, हो, हे वाय कौलारू घातले ना, ते एक सती म्हणून आहे देवी, त्याचे ते वंश म्हणून अगोदर शंकराची पहिली बायको त्याचे वंश म्हणून पडले आहे सती, तिचा एक वंश म्हणून तिथे एक दगड आहे, ते त्या आतमध्ये दगड आहे, त्याची पूजन करतात खाली वार्षिक उत्सव.
ओके. हां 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 हां, ओके. हां हां, सती. हां हां हां, तिथे आहे ते. अच्छा.
नंतर खाली पांडवकालीन विहीर आहे आमची, इथे इथे जवळ आहे ती गाडी लागले, हो गाडी लागले ना ते गेटमध्ये आतमध्ये गेलं पाहिजे, पांडवकालीन विहीर.
हां, आतमध्ये ते इकडे इथेच आहे. बरं, बघते. ओके, चालेल, धन्यवाद.
हा, thank you.
काकांनी सांगितल्याप्रमाणे पांडवकालीन विहीर जवळच आहे आणि त्या विहिरीच्या इथे दगडी पाटी आहे ज्यावर मोडी लिपीमध्ये काही वाक्य लिहिलेली आहेत आणि ती वाक्य वाचली की विहिरीमधून पाच हंडे बाहेर निघायचे असं सांगितले जाते. तर तो व्हिडिओ मी नेक्स्ट अपलोड करणार आहे, त्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. आणि आत्ता आपण हे खवणेचं मारुती मंदिर पाहूया.
इथे अख्खा दगड दिसतोय आपल्याला, हा पूर्ण जांभा दगड आहे. असं म्हणतात हे वाढत चाललंय हा दगड आणि वरती छताला जसं जाऊन पोचेल तशी त्याची रचना बदलली जाते. तर अशा प्रकारे हे आपण आत्ता बघितलेलं आहे स्वयंभू मारुती मंदिर. आणि जर तुम्ही khavane beachवरती आलात तर इथे नक्की व्हिजिट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.